ए गोल्डी, काय केलंस तू? असं सांगतोस काय माझ्या पायाचे ठसे दिसले पाहिजेत म्हणून मी होतय काम करते ना असं?
हे काय माझे पाय
काय आहे खुळा काय थोडं तू?
काय केलं बघ ते पाय देव कार्टूनच आहे.
कडेन पण
तिकडे लागत
सुटली बसली आहे सुटलू. ए बस आहे बस, असं बस ना रो गप, कोण कुठे जाणार नाही.
त्याच्या मांजरा बघ, त्या विषयाकडे बघ. भेटेल आपल्याला म्हणून
मॅडम खाली बघा हो. गेलो पाय पाय
विचार ती वरती वरती चढून नाही ती बघ.
त्या माणसाला काय असं का होतं सकाळपासून माझे पायच अशी
माझ्या पायांकाच कोण धरता?
पाय गेला पाय
हो गेलो.
पळता पळता पांढरा कडे गेला पळ. ते कळलं काय झालं ते काय. आता परत जाशील. केवढे पाय दिले तुझे पाय केवढे तर सुटल्याचे तरी एवढे असतील. गोल्डन ती उचलून घेऊन ये. हो गोल्डन साहेब, काम केलास? सुटी गया त्या बघ बसला तोय फिटलू. हे गोल्डन.
ते काय काय कर माहिती, ह्याच्यावर आता पाणी मारायला थोडं थोडं व्हिडिओ करतो
हम्म हा गोल्डन असं बसला ना काय तसं काय येण्यात सगळी कामं केली, त्याचे पाय बी बघून असंच वाटत.
आता पण असा फवारून फवारून मारायचं.
थांब थांब पुढे.
हम्म बस होतो.
हिरो बसलो आमचो बघत काय चाललंय काय चाललंय यांचं. फिटली हो शिटलू.
तसंच बसायचंय. चांगला दिसतोस बसलेलो.
चल आता त्याच्यात आता खाली खाली परत अर्धा खाली ती.
गोल्डनला वाटत काय काय करताना काय नाही, ते चप्पल धुतो होता.
पुढ-
पण मी
हो, तो तुझ्याचकडे बघत आहे.
पुढच्या रविवारी तू ह्याच्यात येऊन झोपतल.
<laughs> काय करत नाही बघ, वरती मान करून बघ, उंचावून बघत तुझ्या. आजचा दिवस गोल्डनला सांभाळू गया,
हा तो फक्त बोलायला सांगा.
<laughs> नाही तर गोल्डन साहेब हळूच का लकडे येऊन आपले ठसे देऊन जाशील. <laughs>
मी मी काय ते सांगायचं ते पण
हो, मी शेवट पर्यंत मी थांबलेलं आणि माझा काही निशान नाही कसं असं म्हणा.
तुम्ही झाल्या या करता तिघाव जण, माका झालं नाही.
त्याला प्रश्न पडलो, अरे माका बसन ठेवलंय ना, माका नेतो की नाही.
दिवसभरात राहतो बसा.
राखात बसायचा.
साहित्य सगळं हय ठेवते धुवून.
पाय पण तडसून होता की पुढे.
ही सगळी फुटली कशी?
ए तो उठा ना, हळू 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 हळू. हा नशीब त्याला लय आनंद झालो इलस तो, नाही तर बिचारो असं हे झालेलो, काय माका काही ठेवलं ना.
हा बघला माझी बाई किती शहाणी ती.
काय कसं लागलं होतं? भूक लागली, भूक लागली तुला? काय कर माहिती आहे?
सुटी मस्त तगडे बसलं झाडाखाली.
ए हे सगळं दाखव, ते उसावली परत दाखव. उलट ना दुपारी परत पण इथे जेवण करायला भारी आहे. झालं की सगळं? हा
होयच या करायचं नाही.
हा आता हे आता हे काय आहे? अरे
तो काय सांगता तुका,
काय आहे? मोबाईल आहे तो.
गोल्डनला ना किती वेळ तिथेच बसून ठेवलं होतं.
का
तर सांगितलं होतं तिथून हलायचं नाही, तर तिथेच बसून होता सगळं होईपर्यंत.
हा हे सगळं करून तिथे बसले होते.
हो, अजिबात हलणार नाही. बिचाऱ्याचा तोंड पडलेला होता पण
हा बस बस बस. ऐ, खा खा खा.
खाली खाली नाही पाय ठेवायचे आता,
अरे खाली नको,
ते दगड का काहीतरी होते.
दगड तो नको.
आणि स्विटी तिकडे बसलीये. स्विटी काय सोनचाफ्याच्या झाडाच्या थया. गो तू वर कशाक बसलं गो? या हा कार्टून बघा, ही ही त्याच्यापेक्षा ना. तिथून तू उतरणार आहेस स्विटी?
मागे राहिलं तू. चल केला घेतात.
ए गोल्डन चल झोप, चल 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 झोपा झाला आता, खूप झाली काम, जेवण झाला तर झोपा. धावता धावता धावतो.
ही गेलेली हिच्याचकडे जाऊ काय.
लय होत काय
ए पाय दाखव रे तुझे. हम्म, मधीच झालं, एवढीच भेटली.
दोन घटते बरं होत, भेटणार की नाही ते. तर लय होत वाटी लय होत होती.
गोल्डन तुझे पाय बघ, खंय ना इल तू अगडी. गोल्डन
तिला पण नाही गावात
काय वरती आहे अजून.
आहेत पण ते भेटणार की नाही
ए कुठच्या चिखलात ना आलायस?
तर ते नाही का
कुठे तुला चिखल भेटला? थांब, ते खायचं नाही.
नाही
हे कार्टूनचे पाय बघा फक्त.
ते दोन दोन तीन ठिकाणी तीन घटते चांगले होते.
इकडे तिरफळ आहेत, ते एकदम वरती आहे, त्यामुळे भेटत नाही आहेत.
खळ्यात काठी ह्या तिला नाही.
परत हे
बघा आम्ही आलोय तिरफळ काढायला. गोल्डन बघा तिकडे पाठी, तिकडे म्हशी पण आहे. ते त्यांना मजा वाटत, पाठीमागे भरपूर असं कोपरे आहेत, तो मजा मजा करतोय.
चल नाही तर
तर आमका थोडीच तिरफळा भेटली. तुझा मोबाईल तुझ्याकडे आहे ना?
अरे परत
गोल्डे कुठचीही वाट गोल्डन.
रस्ता गेला ना ते.
चल चल आपण जाऊया पुढे. अरे रे रे रे, गोल्डन चिखल करून टाकलास रे. पाणी गार आहे, हळू हळू मजा वाटते. आणि इकडे चंपे बघ बघ. तर आता स्वीटी आणि गोल्डन दोघेही दमलेले आहेत, त्याच्यामुळे ही बघा स्वीटी इथे बसली आहे आणि गोल्डू पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, त्याला बांधून ठेवलंय, कारण की आता हे बाहेर गेलेत ना, त्यांच्या पाठीमागून तो गेला होता. आणि तिकडे कसं कुत्रे वगैरे असतात ना, त्याच्यामुळे मग मारामारी वगैरे व्हायची यांची, त्यामुळे मग त्याला इथे आणून बांधून ठेवलंय. थोडा वेळच बांधून ठेवणार आहोत, नंतर मग काय त्याला सोडणार आहोत, जास्त वेळ आम्ही बांधून नाही ठेवत त्याला. पण कसं की बाहेर वगैरे सगळे सगळीकडे फिरत बसतो, म्हणून मग त्याला थोडा वेळ बांधून ठेवावं लागतं. आता थोडा वेळ त्या त्याला बांधून ठेवलंय, आता नंतर मग त्याला सोडणार आहोत थोड्या वेळाने. आणि आता स्वीटी इकडे बसली आहे, तर सगळीकडे फिरायला भेटतंय, त्याच्यामुळे दोघेही आता दमली आहे ती. आता घरी गेली का तिकडे आराम करणार आहे. तर आता स्वीटी परत चालली कुठेतरी देवळा, थोडासा फूड खाल्लं ना आताच, आणि आता ती चालली परत फिरायला. त्यांचं असं चालू असतं, थोडा वेळ खायचं, थोडा वेळ आराम करायचा आणि त्याच्यानंतर परत फिरायला जायचं.